नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनने तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच गट क ची मुख्य परीक्षा झाली, जाहिरात दोन हजार चोवीसची होती आणि आत्ताच दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे परवाच्या दिवशी याची मुख्य परीक्षा झाली. यातला जो दुसरा पेपर आहे जी एचचा, यातल्या भारतीय अर्थव्यवस्थेवर जे प्रश्न विचारलेले होते त्या प्रश्नांचं आपण विश्लेषण करणार आहोत आणि कोणत्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे, कोणत्या टॉपिकमध्ये प्रश्न विचारलेला होता हे आपण थोडक्यात आज आपण पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी मुख्य परीक्षेला कसे प्रश्न विचारले जातात ह्या प्रश्नांची उत्तरे यामधून मिळून जातील. मित्रांनो बघा, पहिला प्रश्न आहे, ह्या परीक्षेमध्ये एकूण दहा प्रश्न विचारलेले होते भारतीय अर्थव्यवस्थेवर. पहिला प्रश्न आहे, योग्य पर्यायांची जोडी निवडा आणि त्यात म्हणलेलं आहे त्यांनी आर्थिक नियोजन, बारावी पंचवार्षिक योजना, नीती आयोग आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष. म्हणजे हा प्रश्न एक प्रकारे हा जो प्रश्न आहे, जो टॉपिक आहे ते म्हणजे पंचवार्षिक योजना, वार्षिक योजना आणि नीती आयोगावर हा प्रश्न विचारलेला आहे. नीती आयोग बघा, समजून घ्या, आर्थिक नियोजन हा एक प्रकारे कालबद्ध कार्यक्रम असतो, लक्षात घ्यायचं. पहिल्याचं उत्तर ड आहे, हिथं सुद्धा ड आहे, हिथं सुद्धा ड आहे. म्हणजे आर्थिक नियोजन, आपण देश स्वतंत्र झाल्यानंतर नियोजन आयोगाची स्थापना केली आणि नियोजन आयोगाच्या माध्यमातून आपलं आर्थिक नियोजन तयार करण्याचा प्रयत्न केला आणि आपण पंचवार्षिक योजना राबवल्या. म्हणजेच पाच वर्षाचं हे नियोजन आपण करत राहिलो, म्हणजेच तो एक कालबद्ध कार्यक्रम होता. भारताच्या इतिहासामध्ये बारा पंचवार्षिक योजना झालेल्या आहेत आणि आपण आता पंचवार्षिक योजनांचा आराखडा सोडून दिलेला आहे, परंतु आर्थिक नियोजन हा एक कालबद्ध कार्यक्रम असतो. बारावी पंचवार्षिक योजना जे आत्ता मी तुम्हाला म्हणलं त्याबद्दल त्यांनी म्हणलंय जलद व शाश्वत वृद्धी असं त्याचं उत्तर आहे, कारण की त्याचा उद्देश ते होता, ज्याला आपण म्हणू सस्टेनेबल डेव्हलपमेंट ग्रोथ त्यांनी म्हणलेलं होतं. म्हणजेच दुसऱ्याचं उत्तर क, बघा हे उत्तर येत आहे. तिसरं, आता नीती आयोग, नीती आयोगाच्या बद्दल म्हणलेलं आहे भारत सरकारची धोरण राबव राब राबवणारा हा एक विचारगट आहे, बरोबर आहे. पंच जे आपण म्हणलं नियोजन आयोग स्क्रॅप केला आणि त्याच्याऐवजी नीती आयोग येतो. नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान असतात, हे लक्षात ठेवायचं. परंतु नीती आयोग काय काम करतो, तो भारत सरकारचा एक धोरण राबवणारा विचारगट आहे. तिसऱ्याचं उत्तर हे ब येत आहे. आणि नीती आयोगाच्या उपाध्यक्षाची निवड ही पंतप्रधानाकडून केली जाते. अध्यक्ष स्वतः पंतप्रधान असतात आणि उपाध्यक्षाची निवड हे पंतप्रधान करत असतात. तर या प्रश्नाचं उत्तर तीन आहे मित्रांनो, समजून घ्या. चला पुढचा प्रश्न, निरपेक्ष दारिद्र्याचे मापन टिंबटिंबद्वारे केले जाते. मुळात दारिद्र्य दोन पद्धतीनं मोजलं जातं, एक म्हणजे निरपेक्ष दारिद्र्य असतं, निरपेक्ष दारिद्र्य, आणि दुसरं असतं सापेक्ष दारिद्र्य.
बरोबर, हे समजून घ्यायचं आपल्याला. आणि एक अजून सांगतो की भारतामध्ये निरपेक्ष दारिद्र्याची संकल्पना वापरली जाते, सापेक्ष दारिद्र्याची संकल्पना भारतामध्ये वापरली जात नाही. मग आता निरपेक्ष दारिद्र्यामध्ये काय असतं? उष्मांक म्हणजे कॅलरीज, उत्पन्न म्हणजे इन्कम, संपत्ती म्हणजे प्रॉपर्टी आणि राहणीमान यापैकी कशाचा विचार केला जातो? तर उष्मांकाचा विचार केला जातो. जसं नियोजन आयोगानं एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये उष्मांकाचा वापर केला, ग्रामीण भागासाठी चोवीसशे कॅलरीज आणि शहरी भागासाठी एकवीसशे कॅलरीज. त्यामुळं हे या प्रश्नाचं उत्तर आहे. सापेक्ष दारिद्र्यामध्ये एक ॲव्हरेज काढलं जातं, सरासरी काढली जाते. सरासरीच्या वरचे ए पी एल असतात आणि सरासरीच्या खाली बिलो पॉवर्टी लाईन म्हणजे दारिद्र्य रेषेच्या संदर्भात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक. पुढचा प्रश्न आहे, फिलिप वक्र यांच्याशी संबंध दर्शवतो, कशाशी संबंध दर्शवतो फिलिप वक्र? महागाई, बेरोजगारी, महागाई, उत्पादन, रोजगार, लोकसंख्या आणि वस्तूंची मागणी आणि पुरवठा, डिमांड अँड सप्लाय याच्याबद्दल. फिलिप वक्र महागाई आणि बेरोजगारीबद्दल बोलत असतो. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये फिलिप्स यांनी हा वक्र सांगितलेला होता, आपला अभ्यास सांगितलेला होता. समजून घ्या काय आहे महागाई. फिलिप वक्र काय म्हणतो, ज्यावेळेस बेरोजगारी कमी असते, बेरोजगारी कमी असते म्हणजे लोकांच्या हातात काम मिळलेलं असतं, त्यावेळेस महागाई ही वाढते असं तो म्हणतात. असं का म्हणलेलं? आता बघा काय म्हणतोय तो, एक पहिलं सांगितलेलं आहे, ज्यावेळी ज्यावेळी बेरोजगारी कमी कमी त्यावेळी महागाई किंवा किंमत वाढ जास्त. का? आता बेरोजगारी कमी झाली म्हणजे लोकांच्या हातात काम आलं, लोकांच्या हातात काम आलं म्हणजे त्यांचं पर कॅपिटा इन्कम वाढलं, पर कॅपिटा इन्कम वाढलं म्हणजे त्यांची पर्चेसिंग पॉवर पॅरिटी वाढली. त्या तुलनेत त्या तुलनेत जर पुरवठा झाला नाही पुरवठा झाला नाही तर किमतीमध्ये वाढ होऊ शकते, कारण की लोकांजवळ आता खरेदी करण्यासाठी पैसे आहेत, परंतु मार्केटमध्ये सप्लाय नसेल तर किमतीमध्ये काय होऊ शकते, वाढ होऊ शकते. आणि दुसऱ्या बाजूला फिलिप्स वक्र असा सांगतो, ज्यावेळी ज्यावेळी बेरोजगारी जास्त त्यावेळी महागाई किंवा किंमत कमी असेल. का? कारण की बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे, बेरोजगारीचं प्रमाण जास्त म्हणजे दारिद्र्याचं प्रमाण जास्त, दारिद्र्याचं प्रमाण जास्त म्हणजे लोकांची पर्चेसिंग पॉवर पॅरिटी कमी, लोकांजवळ वस्तू आणि सेवा खरेदी करण्यासाठी कमी पैसे उपलब्ध असतात, परिणामी त्याचा पुरवठा जास्त असून सुद्धा त्याच्या मागणी जास्त नसते, त्यामुळे त्याच्या किमती खाली येतात. हा फिलिप वक्र सांगतोय. चला पुढचा प्रश्न काय म्हणलेला आहे, कोणते विधान बरोबर आहे? अवमूल्यन म्हणजे चलनाचे विनिमय मूल्य किंवा इतर देशाच्या इतर देशाच्या तुलनेत त्यांची खरेदी शक्ती काय होते? कमी होते. रुपयाचं अवमूल्यन झालं, रुपयाचं अवमूल्यन डॉलरच्या तुलनेत झालं तर ते म्हणतात की विनिमय मूल्य किंवा इतर देशाच्या तुलनेत त्यांची खरेदी शक्ती कमी करणे होय, बरोबर आहे. खरेदी शक्ती कमीच होते, पर्चेसिंग पॉवर पॅरिटी ही कमी होत असते. आता अवमूल्यन झालं त्यामुळं काय झालं, काल आपण म्हणू की एक डॉलर खरेदी करण्यासाठी ऐंशी रुपये पे करावे लागत होते आणि रुपया अवमूल्यन झालं म्हणजेच रुपया घसरला, म्हणजे आता पंच्याऐंशी रुपये तुम्हाला मोजावे लागतायत. म्हणजेच काय होतं की ती खरेदी शक्ती कमी झाली, म्हणजे की जी वस्तू काल तुम्ही ऐंशी रुपयात घेत होता तीच वस्तू तुम्हाला पंच्याऐंशी रुपयात खरेदी करावी लागते, पाच रुपये जास्तीचे मोजावे लागतायत, म्हणजेच त्याची खरेदी शक्ती कमी झाली, खरेदी शक्ती वाढली नाही. काल तुम्ही ऐंशी रुपयाची एक वस्तू आणि पाच रुपयाची दुसरी वस्तू खरेदी करू शकत होता, म्हणजे दोन वस्तू, आता तेच पंच्याऐंशी रुपये फक्त एका वस्तूसाठी जात आहेत, याचा अर्थ खरेदी शक्ती कमी झालेली आहे. हे विधान बरोबर आहे. दुसरं, अवमूल्यनाचा मोठा फायदा म्हणजे आयात वाढते. तर ह्याचं विधान, आता हे विधान चुकीचं आहे. ज्यावेळेस अवमूल्यन होतं, रुपयाची घसरण होते, त्यावेळेस आयात कमी होत असते, आयात वाढत नसते. कारण की आता काय झाली, आयात महाग झाली ना, ऐंशी रुपयाच्या ऐवजी पंच्याऐंशी रुपये पे करावे लागत आहेत, आयात महाग होते, परिणामी आयात कमी होणं अपेक्षित असतं, आयात वाढत नसते, निर्यात वाढणं अपेक्षित असतं. का निर्यात वाढणं अपेक्षित असतं? कारण की रुपया घसरलेला आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर डॉलर स्ट्रॉंग झालेला आहे, म्हणजेच भारतीय वस्तू परदेशी बाजारामध्ये कमी किमतीला मिळतील, निर्यात वाढणं अपेक्षित असतं आणि आयात कमी होणं अपेक्षित असतं. दुसरं विधान चुकीचं आहे मित्रांनो, म्हणजे पहिलंच विधान केवळ बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे चलन टिंबटिंब होते. सोपा प्रश्न आहे. अमेरिकेचा डॉलर होता, पाऊंड सोने आणि एस डी आर विशेष उचल अधिकार हे एकोणीसशे एकाहत्तर नंतर आलेलं आहे. एस डी आरचा संदर्भ नंतर आलेला आहे, पण तोपर्यंत अमेरिकेचा डॉलर याच्याच माध्यमातून आंतर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आपलं चलन वापरत होते. <coughs> पुढचा प्रश्न बघा, शासनाकडून आपला खर्च भागवण्यासाठी निधी उभारण्याचा अत्यंत महत्त्वाचा व पारंपरिक म्हणजे मार्ग म्हणजे विविध कर हा होय. या संदर्भात खालीलपैकी कोणते कोणती विधाने बरोबर आहेत ते सांगा. बरोबर, भारत सरकारला खर्च करायचा आहे तर त्यांना पैसा उभा करावा लागेल, त्यांना इन्कम त्यांना गोळा करावा लागेल आणि या संदर्भात त्यांनी जी एस टीवर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न आहे, वस्तूवरील कर सर्वसाधारणपणे प्रत्यक्ष कर असतात. नाही, वस्तूवरील कर हे अप्रत्यक्ष कर असतात, बरोबर. दुसरं, वस्तू व सेवा कर जी एस टी एक जुलै दोन हजार चौदा नाही, चुकीचंच आहे, इथंच चुकलं, दोन हजार सतरा पासून भारतात अंमलात आली.
एक देश एक कर, वन नेशन वन टॅक्स हा जीएसटीचा गाभा गाभा होता, कोर होता, अगदी बरोबर आहे, तेच करायचं होतं, कारण की जीएसटी म्हणजे अप्रत्यक्ष कर भारतातले होते ते फार किचकट स्वरूपाचे होते, त्यामुळं वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या वस्तूंच्या किमती त्या बदलत होत्या, त्यामध्ये एक वाक्यता आणण्यासाठी जीएसटी आलेलं होतं. वन नेशन वन टॅक्स हा त्याचा उद्देश होता. आणि ड वस्तू व सेवा कर हा पूर्वीच्या अनेक केंद्रीय व राज्य अप्रत्यक्ष करांऐवजी व्यवहारात संपूर्ण राष्ट्रात येणारा एकच प्रत्यक्ष कर आहे. जीएसटी हा प्रत्यक्ष कर नाही, अप्रत्यक्ष कर आहे, हे लक्षात ठेवायचं. ज्यावेळेस मी वर्गात शिकवत असतो त्यावेळेस तर आपण जीएसटी शिकतो त्यावेळेस पहिलीच गोष्ट आहे आपली, हा अप्रत्यक्ष करासंदर्भातला कर आहे, प्रत्यक्ष कराचा आणि जीएसटीचा संबंध नाही, अप्रत्यक्ष कर आहे. आणि यांनी आपल्याला बरोबर विधान विचारलेले तर बरोबर केवळ क आहे, कुठं पर्याय आहे का? आहे, तिसरा पर्याय. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा हा केंद्रानं आणला दोन हजार तेरा मध्ये, तो महाराष्ट्रात कधी लागू झाला? तर तो एक फेब्रुवारी दोन हजार चौदाला महाराष्ट्रात लागू झाला. देशातल्या गरिबांना, जे मगाशी आपण म्हणलं दारिद्र्य ह्या टॉपिकवर प्रश्न विचारलेला होता, जे बी पी एल आहे, बिलो पॉवर्टी लाईन, या लोकांना कमी किमतीमध्ये अन्नधान्य उपलब्ध करून देण्यासाठी हा अन्न सुरक्षा फूड सिक्युरिटी ॲक्ट काँग्रेसच्या काळात आलेला होता, तो केंद्रानं लागू केला, नंतर महाराष्ट्रात सुद्धा तो एक फेब्रुवारी दोन हजार चौदाला लागू झालेला आहे मित्रांनो, बरोबर. आता बघा हा प्रश्न जरा महत्वाचा आहे, परकीय व्यापार या टॉपिकवरचा हा प्रश्न त्यांनी मित्रांनो आपल्याला विचारलेला आहे. प्रश्न आहे, विदेशी व्यापाराची भूमिका काय असते, परकीय व्यापाराची भूमिका काय असते? एक, ह्या जास्तीत जास्त व्यापार करून निर्यात वाढवून परकीय चलन निर्मिती करायची असते, अगदी बरोबर आहे. याच्या माध्यमातून परकीय व्यापारातून बाहेरची गुंतवणूक देशात काय करायची, आकर्षित करायची, देशात उत्पादन वाढवायचं, हाही त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरं, श्रम विभागणी करायची आणि वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या वस्तू आणि सर्व्हिसेस निर्माण करणं हा त्याचा उद्देश असतो. आणि चौथा, निर्यात रचनेत बदल. आता इथं तर निर्यात रचनेत बदल करण्यापेक्षा आयात रचनेत बदल करायचे असतात, तुमची निर्यात ही वाढवायची असते आणि आयात ही कमी करायची असते. तसं पाहायला गेलं तर ड सुद्धा पार्शली करेक्ट आहे. जर उत्तर द्यायचं झालं तर मी त्याचं उत्तर हे दोन सांगेल आणि ड सुद्धा जर गृहीत धरलं तर यापैकी नाही येईल, कारण की कारण की अ ब क ड असा कोणताच पर्याय नाहीये, बरोबर. त्यामुळं आलं तर उत्तर दोन येईल किंवा चार उत्तर ते आयोग देऊ शकतं. पुढचा प्रश्न, वर्ल्ड हॅपीनेस अहवाल दोन हजार अठरा नुसार, आता परीक्षा जाहिरात आहे दोन हजार चोवीसची, मुख्य परीक्षा झालेली आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आणि प इंडेक्स विचारला आहे दोन हजार अठराचा, म्हणजे हे बादरायण संबंध आहे का प्रश्न विचारला, कसा प्रश्न विचारला, पण ठीक आहे, इथं आपण लॉजिकल जाऊ शकतो. अफगाणिस्तान तर शेवटचा नाही, सगळ्यात दुःखी देश नाही, भारत तर दुःखी देश नाही, असू शकतो तर पर्याय दक्षिण सुदान किंवा बुरुंडी. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? बुरुंडी आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मी जे वर्गात शिकवत असताना लोकसंख्या हा टॉपिक शिकवतो आणि राष्ट्रीय लोकसंख्या धोरण एकोणीसशे शहात्तर मी डिटेल शिकवत असतो, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार व्यवस्थित शिकवत असतो. त्यामध्ये मध अल्पकालीन उद्दिष्ट काय आहेत, मध्यकालीन उद्दिष्ट काय आहेत आणि दीर्घकालीन उद्दिष्ट काय आहेत. हा प्रश्न जो आहे तो दीर्घकालीन उद्दिष्टांवर विचारलेला आहे. ह्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरणानुसार जी आपली लोकसंख्या स्थिर करण्याचं उद्दिष्ट हे काय आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन हजार पंच्याहत्तर. आधी ते सांगितले होतं पंचेचाळीस पर्यंत करायचं, पण नंतर त्यांनी ते बदललं, दोन हजार पंच्याहत्तर केलेले, हे लक्षात ठेवायचं. आणि याच धोरणानुसार जे निर्धारित केलेली लक्ष आहेत ती सुद्धा, त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. लोकसंख्येवर प्रश्न शंभर टक्के विचारला जातो. तुलनेनं जर पाहायला गेलं तर अर्थव्यवस्था या विषयावर दहा प्रश्न विचारलेले होते, सोपे प्रश्न होते, परंतु अभ्यास त्यासाठी गरजेचा होता. इन्फिनिटीचा प्रयत्न आहे की तुम्हाला त्या पद्धतीचं दर्जेदार अभ्यास साहित्य आणि विश्लेषण तुमच्यापर्यंत देण्याचा माझा आणि इन्फिनिटीचा प्रयत्न असतो. अशाचसाठी इन्फिनिटीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा. आज थांबूयात, धन्यवाद.